नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, चैत्र नवरात्री ही 9 एप्रिलपासून सुरू झालेली आहे. तर या चैत्र नवरात्रीमध्ये आपण अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय हे करत असतो. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या घरावरती राहण्यासाठी आपण अनेक सेवा या करत असतो. त्यासोबतच आपल्याला या चैत्र नवरात्रीमध्ये काही नियम हे पाळावेच लागतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य आणि आनंद येईल. त्यासोबतच आपल्या देवीचा, आपल्या कुलदेवीचा कृपाशीर्वादही आपल्या आणि आपल्या घरावर राहील. तर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर जे शारदीय नवरात्रीमध्ये आपण नियम पाळतो तर तेच नियम आपल्याला चैत्र नवरात्रीतही पाळायचे असतात. तर बघा, नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. तर 9 दिवस आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. त्यासोबतच आपल्याला या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठणही करायचं असतं. तर इतरही बऱ्याच सेवा या आपण करत असतो. तर या 9 दिवसामध्ये आपल्याला हे जे काही नियम आहे तर ते पाळावेच लागतात. म्हणजे या 9 दिवसामध्ये आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे नियम पाळायचे असतात. या काही गोष्टी आहेत तर त्याचे पालन हे करावेच लागतात. तर आपल्या कुलदेवीचा प्रभाव हा या 9 दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि त्याचा खूप फायदाही होतो आणि त्यामुळेच आपल्याला या 9 दिवसामध्ये हे काही नियम आहेत ते पाळावे लागतात. त्यासोबतच आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी हे जे काही या ज्या काही सेवा आहेत तर त्याही कराव्याच लागतात. तर ज्यांनी घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीही त्यांनी श्रीसुक्तमचे पठण हे करा. त्यासोबतच नवार्णव मंत्राचा जपही आपल्याला या 9 दिवसामध्ये रोज करायचा आहे. तर काहीतरी मंत्र किंवा स्तोत्र हे रोज म्हणा किंवा श्रवण केलं तरीही चालेल, तर खूप चांगला प्रभाव त्याचा बघायला मिळेल. तर बघा, या 9 दिवसामध्ये काही नियम असतात तर ते पाळलेच गेले पाहिजे. तर बघा, देवीला चामडं हे चालत नाही, त्यामुळे आपल्याला या 9 दिवसामध्ये चामड्याचं काहीही वापरायचं नाही. चप्पल म्हणा, बॅग म्हणा किंवा पर्स म्हणा, ज्या चामड्याच्या वस्तू असतात तर त्या वस्तू आपण वापरायच्या नाही. त्यानंतर महिलांनी म्हणजे ज्या सवाष्ण महिला आहे तर त्यांनी या 9 दिवसामध्ये टिकली, बांगडी, जोडवी आणि कुंकू हे अवश्य वापरायचे आहे. म्हणजे एकतरी बांगडी आपल्या हातामध्ये आपल्याला घालायची आहे. त्यासोबतच जर जवळपास तुमच्या देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये दर्शनाला जाताना तुम्ही अवश्य साडी घालून जा. त्यासोबतच सवाष्ण स्त्रीचा जो काही ज्या काही गोष्टी असतात तर त्या आवर्जून आपल्याला या 9 दिवसामध्ये घालायच्या आहे. तसेच कुलदेवीचा मंगल कलश तर याचीही आपल्याला या 9 दिवसामध्ये केव्हाही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या मंगल कलशाची अवश्य तुमच्या देवघरामध्ये स्थापना करा. त्यानंतर या 9 दिवसामध्ये घरातील वातावरण हे चांगलं ठेवायचं आहे. घरामध्ये भांडण, वाद विवाद हे टाळायचे आहे, कारण ज्या सेवा आपण करतो तर त्याचा काहीच फायदा त्यामुळे होत नाही. त्यामुळे आपल्याला या गोष्टी अवश्य टाळायचे आहे. त्यानंतर आपल्याला या 9 दिवसामध्ये पर अन्न हे टाळायचे आहे. त्यासोबतच आपल्याला मांसाहारही टाळायचा आहे. त्यानंतर आपण सेवा काय काय करू शकतो तर बघा, श्री सुक्तमचं आपल्याला रोज पठण करायचं आहे, रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे किंवा श्रवण केले तरीही चालेल. तसेच मारुती स्तोत्राचे पठण करा किंवा श्रवण करा, तर याने घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती बाहेर निघून जाण्यास मदत होते. त्यासोबतच आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहे आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा चैत्र नवरात्र हे चैत्र नवरात्र खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच आपल्याला या सेवा आणि हे जे काही नियम आहे तर ते अवश्य पाळायचे आहे. तर आपल्या कुलदेवीचा कृपाआशीर्वाद असला ना की आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा ही खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळेच या चैत्र नवरात्रीमध्ये अजूनही वेळ गेलेली नाही, तर ज्यांनी कोणी सेवा सुरू केल्या नसतील तर या जे काही जितके दिवस राहिले तर तितके दिवस तरी आपण आपल्या कुलदेवीची सेवा ही अवश्य करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर्य आणि आनंद येईल आणि आपल्या देवीचाही, आपल्या कुलदेवीचा कृपाआशीर्वादही आपल्यावर कायम राहील. तर अवश्य तुम्ही हे नियम पाळा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.